दरम्यान आता तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवा असं उत्तर सुनील शेळके यांनी शरद पवारांना दिलंय. दमदाटीचा आरोप खोटा आहे, आपण कुणाला दम दिलेला नाही असा दावाही आमदार सुनील शेळकेंनी केलाय.
या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे,
तेव्हा शरद पवार यांनी थेट जाहीर भाषणातून सुनील शेळके यांच्यावरती आरोप केलेले आहेत. कार्यकर्त्यांनी तसा दावा केलेला होता की सुनील शेळके यांनी शरद पवारांच्या सभेला येण्यापासून आपल्याला रोखलं, धमकावलं आणि त्यावरून शरद पवार नाराज झाले. मात्र हे आरोप सिद्ध करून दाखवावेत असं उत्तर सुनील शेळके यांनी दिलेलं आहे.
बाळा पायगुडे जो बोलतोय ना साहेब.
आपल्यावरती झालेला दमदाटीचा आरोप हा खोटा असल्याचं देखील सुनील शेळके यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता तुम्ही पुराव्यानिशी केलेले आरोप सिद्ध करून दाखवा असं आव्हान सुनील शेळके यांनी शरद पवार गटाला दिलेलं आहे. मागच्या काही दिवसात पहिल्यांदा शरद पवारांना जाहीर सभेत इतकं संतापलेलं आपण बघितलेलं असेल आणि त्यावरती आता शेळकेंची प्रतिक्रिया येते.
साहेबांचं एक नेतृत्व आपण मागच्या पंचावन्न वर्षापासून पाहिलेलं आहे. साहेबांना मी कुठलं आव्हान द्यायला जाणार नाही. मी एक वडीलकीच्या नात्याने मी त्यांना विचारायला जाणार आहे, साहेब मी कुणाला दम दिला, मी कुणाला कार्यक्रमाला किंवा आपल्या मेळाव्याला येऊ नये असं एक तरी व्यक्ती मला दाखवा, असं कुणी आपल्याला माहिती दिली ती मला सांगा. जर ती माहिती खोटी असेल, ज्यांनी माहिती दिली त्यांनी एकतर माफी मागावी किंवा जर कुठल्या व्यक्-, व्यक्तीनं ह्या पुराव्यानिशी ह्या सुनील शेळकेनं मला दादागिरी केली हे जर दाखवलं तर मी माफी मागेल.